भाजपने दहा वर्षात जनतेची फसवणूक केली प्रणिती शिंदे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील चपळगाव जिल्हा परिषद गटात दहिटणेवाडी चपळगाववाडी चपळगाव बुरानपूर डोंबर बोरेगाव दर्शनाळ आर्डी पितापूर पितापूरसह इतर गावांना भेटी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला केंद्र सरकारने जाती धर्मातील कटुता आणण्याचं कारस्थान खोटी आश्वासने भूलथापा मारून जनतेची फसवणूक केली आहे गेल्या दहा वर्षात एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही तसेच विधानसभा असो अथवा लोकसभा या ठिकाणी सत्ताधारी आमदार खासदारांनी जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्नच केला नसल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केले निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे खासदारकीची निवडणूक आहे पाच वर्षातून एकदा येते मागच्या दोन वेळेस नाही असू दे ना मागच्या दोन वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं मागच्या दहा वर्षापासून सोलापुरात भाजपची सत्ता आहे खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे सोलापुरात भाजप आहे मी एकटी सोडू ना पण भाजपनी तुमच्यासाठी काय केलंय तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय चप्पलगाव वाडीला काय मिळालंय का युवकांना नोकरी मिळाली आहे का महागाई कमी झाली उलट तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे झालं पाणी मिळत नाही आपल्याला रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये पीक विमा मिळत नाहीये मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे झाला पाहिजे तुम्हाला एकालाच वाटत वाटत मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे आमच्यासाठी नाही तुमच्यासाठी ही लढाई आमची नाही आहे ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा हे उगतच चारसो पार म्हणतायत गेम खेळताय तुमच्यासोबत बाकी काही नाही आहे फक्त तुम्हाला मानसिक असं चित्र दाखवतायत पण तुम्ही माहिती आहे तुम्ही शेतकरी आहात तुम्ही आजूबाजूला बोलत असाल तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर सोलापूरच्या बाहेर लोकांना बोलत असताल इतका रोष आहे इतका राग आहे शेतकऱ्यांच्या मनात कारण का भाजपनी शेतकऱ्यांना फसवलं विश्वासघात केला धोका दिला तुम्हाला आणि म्हणून आता बदला घेण्याचे वेळ आले आहे तुम्ही दोन्ही दिवस बघितले तुम्ही काँग्रेसचे पण बघितले आणि भाजपचे पण काँग्रेस होती तेव्हा सगळं चांगलं होत आता लोटा नसत तेव्हा तीनशे रुपये होत सिलेंडर आणि ते तीनशेच थोडं चारशे झालं तरी बंगाभम व्हायची आणि आज बाराशे झालं तरी भोंगाभम होत नाही नका करू भोमाभम पण मतपेटीत दाखवा दोन कोटी रोजगार देणार होते मोदीजी तुम्हाला काय झालं चक्रगाव मध्ये किती जणांना काम मिळालं उलट ज्यांना काम होत त्यांचं पण काम गेलं पाण्याची एवढी टंचाई कमीत कमी, कमी नियोजन तर करू शकले असते मागच्या दहा वर्षात आणि ही दहा तर मी आत्ताची दहा सांगते त्याच्या आधी पण ते सत्तेत होते पंधरा वर्ष असं नाही की फक्त काँग्रेस होती महाराज सोलापुरात शिंदे साहेब दोनदा तीनदा खासदार झाले त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते कोण कौन कोण होत वल्याळ वल्याळजी सुभाष देशमुखजी प्रतापसिंह मोहिते पाटीलजी सुभाष बनसोडेजी आणि महास्वामीजी किती पाच इंटू पाच पंचवीस वर्ष त्यांची सत्ता होती पण जे काही कामं झाली ती शिंदे साहेबांच्याच काळात झाली मग ती उजनीची पाईपलाईन असेल विद्यापीठ असेल रस्ते असेल एन टी पी सी असेल बीएसएफ असेल सगळं शिंदे साहेबांच्या काळात झालं दुहेरी पाईपलाईन पण साहेबांच्या विमान विमान सेवा पण शिंदे साहेबांच्या काळातच सुरू झाले काँग्रेसच्या काळात मग ह्या लोकांनी तुमचं काय केलं फक्त तुम्हाला फसवलं ते मात्र त्यांना जमत त्यामध्ये ते एक नंबर आहे म्हणून ह्या वेळेस बदलाव घ्यायचा आहे सात तारखेला हात जोडून विनंती करते की हाताला करत मतदान करा नाही तर परत एकदा आपल्याच पायावर आपणच कुऱ्हाड मारून घेतोय अशी परिस्थिती निर्माण होईल आम्ही तुमच्यासोबत आहोत आम्ही लढतोय आम्ही काम करतोय मला कामाशिवाय दुसरं काही माहित नाही काम करणं माझा धर्म आहे आणि मी तेच करत राहीन म्हणून ही लढाई लढते कारण का ज्या लोकांनी शिंदे साहेबांना काँग्रेसला मतदान केलेलं त्या लोकांना जर त्रास होत असेल तर आम्ही तुमच्या मदतीसाठी येणार म्हणून मी म्हणून मी ही निवडणूक लढती आहे म्हणून आपला आवाज दिल्लीपर्यंत पोचवण्याची गरज आहे कारण का मी जर तुमच्या बाजूनी बोलली नाही तर कोण बोलेल भाजपचे लोक तर बोलणार नाहीत आणि बाकी सगळे पाच जण भाजपचे आहेत म्हणून काँग्रेसची गरज सोलापूरला आहे लोकांच्या मागण्या वरपर्यंत मांडण्यासाठी आणि म्हणून मी आशा ठेवते आणि विनंती करते की ह्या वेळेस हाताला मतदान करा परत ते जुने सुनेरी दिवस परत आणा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी महिलांच्या आणि युवकांच्या फायद्यासाठी हे करणं काळाची गरज आहे एवढंच मी तुम्हाला विनंती करते आणि तुम्ही शांत चित्तेने ऐकून घेतलं चळगाव वाडीमध्ये त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते जय हिंद जय